श्री गणेश जयंती उत्सवानिमित्त विविध कार्यक्रम. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी, उंबरे, केंदळ या तीन गावच्या सरहद्दीवरील प्राचीन व स्वयंभू श्री गणेशाच्या मंदिर प्रांगणात शनिवार एक फेब्रुवारी रोजी श्री गणेश जयंती उत्सव सोहळा उत्साहात पार पडला. सकाळी श्री सिद्धिविनायक मंदिरात अभिषेक पूजा झाली. श्री गणेश जयंती निमित्त सकाळी दहा ते बारा हरिभक्तपरायण माऊली महाराज मोरे यांचं कीर्तन झाले. सव्वीस जानेवारीपासून कीर्तन महोत्सवास प्रारंभ झाला असून वीस वर्षाची परंपरा असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहात ज्ञानेश्वरी पारायण व सात दिवस नामांकित महाराजांची कीर्तनं व विविध धार्मिक कार्यक्रम होत आहेत. सव्वीस पासून सुरू होत असलेल्या कीर्तन महोत्सवात हरिभक्तपरायण किशोर महाराज गडाख, हरिभक्तपरायण महावीर महाराज सूर्यवंशी, हरिभक्तपरायण मचिंद्र महाराज निकम, हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज इंदोरीकर, हरिभक्तपरायण साध्वी सोनालीताई करपे, श्रीनिवास महाराज घुगे, हरिभक्तपरायण गंगाराम महाराज राऊत आदींची सायंकाळी सात ते नऊ या वेळेत कीर्तन झाली. श्री गणेश जयंती निमित्त एक फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत हरिभक्तपरायण मोरे महाराज यांचं कीर्तन झाले. दोन फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत भागवताचार्य हरिभक्तपरायण मनोहर महाराज सिनारे यांचं कीर्तन होईल. तर यांचे काल्याचं कीर्तन व महाप्रसादानंतर सप्ताहाची सांगता होईल. सात दिवस या आध्यात्मिक पवित्र अशा कार्यक्रमात ब्राह्मणी, उंबरे, केंदळ परिसरातील भाविकांनी सहभागी होऊन आपल्या लाडक्या गणरायाची सेवा केली. तिन्ही गावापासून दूर रानात सिद्धिविनायकाच्या दरबारात मंगलमय कार्य सुरू आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संयोजक समिती प्रयत्नशील आहे.